मित्र हो, नमस्कार. चित्रपटांची पुनर्मांडणी अर्थात रिमेक, वास्तव आणि काही आठवणी. सशक्त कथा आणि कादंबऱ्या यांच्यावरती चित्रपटांची आणि नाटकांची निर्मिती झाली. अन्य भाषांमध्ये त्यांची पुनर्मांडणी गेल्या अनेक दशकांपासून होत आहे. यातील काही चित्रपटांनी घवघवीत यश संपादन केलेले आहे. अशा काही मराठीतील चित्रपट आणि नाटकांवरून हिंदीमध्ये पुनर्निर्मित झालेल्या चित्रपटांबद्दल काही उद्बोधक माहिती या भागामध्ये मी सादर करीत आहे. 1929 साली प्रभात फिल्म कंपनीची कोल्हापूर येथे स्थापना झाली व 1953पर्यंत ती चित्रपट निर्मिती करीत होती. प्रभातच्या सुवर्णयुगात त्यांनी अनेक मराठी चित्रपटांवरून हिंदी चित्रपटांची निर्मिती केली. उदाहरणार्थ शेजारी यावरून पडोसी किंवा माणूस यावरून आदमी, आणि हे चित्रपटही चांगले चालले. 1953 सालानंतरचे चित्रपट आणि त्यातील गाणी आपल्याला सहज लक्षात येतील असे मला वाटते. त्यामुळे या काळानंतरच्या मराठी चित्रपट आणि नाटकांवरून हिंदीमध्ये पुनर्निर्मित केलेल्या चित्रपटांबद्दलची माहिती आणि मागोवा मी या भागात दृकश्राव्य माध्यमातून सादर करीत आहे. यातील काही गाणी विशेषतः मराठी जुनी असल्यामुळे यात ध्वनिमुद्रणाचा थोडा दोष असू शकतो व कालमर्यादेमुळे गाण्याचा काही भागच आपल्याला सामील करता आलेला आहे. ही गाणी तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या आठवणींच्या जगात घेऊन जातील व त्या आठवणींना उजाळा देतील. सिद्धहस्त लेखक य. गो. जोशी यांच्या कथेवरती 1953 साली वहिनींच्या बांगड्या या चित्रपटाची निर्मिती झाली. याचे गीतकार शांताराम आठवले आणि त्यांनी या चित्रपटामध्ये अभिनयसुद्धा केलेला आहे. यासाठी सुधीर फडके यांचे संगीत होते. विवेक, सुलोचना, माधव वझे, इंदिरा चिटणीस, चित्रा यांनी या चित्रपटामध्ये सुंदर अभिनय केलेला आहे. ऐकूया गाण्यांच्या काही पंक्ती.
दोन नयनांचे हितगुज झाले, दोन नयनांचे हितगुज झाले, तुला समजले मला उमजले, तुला समजले मला उमजले, क्षणभर गेले तेजल कापून, क्षणभर गेले तेजल काकून, अंतरातला कणकण जळून, गात्रा गात्रा तुम्ही निसळले, तुला समजले मला उमजले, तुला समजले मला उमजले.
याच चित्रपटाच्या कथेवरून 1961 साली भाभी की चुडिया या सिनेमाची निर्मिती केली. यामध्ये मीना कुमारी, बलराज साहनी, ओमप्रकाश, दुर्गा खोटे, सीमादेव यांनी काम केलेलं आहे. संगीत सुधीर फडके यांचंच आहे आणि यामधील लता मंगेशकर यांची ही गाणी आपण पाहूया.
ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके. हुए गुलाबी लाल सुनहरे रंग दल बादल के, ज्योति कलश छलके. ज्योति यशोदा धरती गैया, नील गगन गोपाल कन्हैया, श्यामल छवि झलके, श्यामल छवि झलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके। लो लगाती गीत गाती, लो लगाती गीत गाती, दीप हूँ मैं प्रेत बाती, लो लगाती गीत गाती। नयनों की कामना, प्राणों की भावना, नयनों की कामना, प्राणों की भावना, पूजा की ज्योति बन कर चरणों में मुस्कुराती, लो लगाती गीत गाती, लो लगाती गीत गाती.
1954 साली ऊन पाऊस हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटातील गीते ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेली होती. संगीत सुधीर फडके व दिग्दर्शन राजा परांजपे यांचे होते व त्यांनी यात भूमिकाही केलेली होती. गजानन जागीरदार, रंजना, सुमती गुप्ते, शांता मोडक यांनी यामध्ये अभिनय केलेला आहे. आयुष्यभर एकत्र राहिलेल्या पतीपत्नीला उतारवयामध्ये वेगवेगळ्या मुलांकडे राहावे लागते व त्यांची ताटातूट होते. यावेळी त्यांचा एक विद्यार्थी त्या दोघांना आसरा देतो आणि एकत्र आणतो. याच मध्यवर्ती कल्पनेवर पुढे अनेक मराठी आणि हिंदी चित्रपट निघालेले आहेत. या चित्रपटाला त्या काळामध्ये मोठे व्यावसायिक यश मिळालेले आहे. या चित्रपटातील आशा भोसले यांनी गायलेल्या दोन गीतांचा आपण आनंद घेऊया.
आठवणींच्या जाते, तिथे मनाचे निळे पाखरू. खेड्यामधले घर कोलारू, घर कोलारू, खेड्यामधले घर कोलारू, घर कोलारू. चौकट तीवर बाल गणपती, चोसोपी खण स्वागत करती. झोपाळ्यावर अभंग कातर, झोपाळ्यावर अभंग कातर, सवे लागते कड्या कर करू. खेड्यामधले घर कोलारू, घर कोलारू, खेड्यामधले घर कोलारू, घर कोलारू. या कातर वेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी. या कातर वेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी. दिवस जाय बुडून पार, ललित नभी मेघचार. दिवस जाय बुडून पार, ललित नभी मेघचार. पुसट त्यास जरी किनार, पुसट त्यास जरी किनार, पुसवितीच सांज फुळे, सांज फुळे. पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी. या कातर वेळी पाहिजेस तू जवळी.
याच संकल्पनेवर आधारित 1983 साली अवतार हा हिंदी चित्रपट पडद्यावर आला. यामध्ये राजेश खन्ना, शबाना आझमी आणि गोविंदा यांनी प्रमुख भूमिका केलेल्या आहेत.
माता जिनको याद करे वो लोग निराले होते हैं. माता जिनका नाम पुकारे किस्मत वाले होते हैं.
चलो बुलावा आया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ ऊंचे पर्वत पे रानी माँ ने दरबार लगाया है। चलो
जय माता दी।
दिन महीने साल गुजरते जाएंगे, हम प्यार में जीते प्यार में मरते जाएंगे।
देखेंगे,
देख लेना,
देखेंगे,
देख लेना, दिन महीने साल गुजरते जाएंगे, हम प्यार में जीते प्यार में मरते जाएंगे।
देखेंगे,
देख लेना,
देखेंगे,
देख लेना।
दिन महीने साल गुजरते जाएंगे, हम प्यार में जीते, प्यार में मरते जाएंगे.
देखेंगे,
देख लेना,
देखेंगे,
देख लेना.
दिन महीने साल गुजरते जाएंगे.
याच संकल्पनेवर आधारित 1998 साली तू तिथे मी हा मराठी चित्रपट पडद्यावर आला. याची पटकथा शन्ना नवरे यांनी लिहिलेली होती आणि या चित्रपटामध्ये सुहास जोशी आणि मोहन जोशी यांच्या प्रमुख भूमिका होत्या. त्यालाही उदंड प्रतिसाद मिळाला. याच संकल्पनेवर आधारित अलीकडचा प्रचंड गाजलेला असा चित्रपट 2003 साली पडद्यावर आला, तो म्हणजे बागबान. यामध्ये अमिताभ बच्चन, हेमा मालिनी आणि सलमान खान यांनी अभिनय केलेला आहे. या चित्रपटाला प्रचंड व्यावसायिक यश मिळालेले आहे.
चली चली फिर चली चली, चली इश्क दी हवा चली, चली चली फिर चली चली, चली इश्क दी हवा चली. चली चली फिर चली चली, चली इश्क दी हवा चली, चली चली फिर चली चली, चली इश्क दी हवा चली. अपने दिल पर को दीवाना, अपने दिल पर को दीवाना, ढूंढता दिल गली गली. चली चली फिर चली चली, चली इश्क दी हवा चली, चली चली फिर चली चली, चली इश्क दी हवा चली.
This love and this love, alright, I know.
मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ. मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ. तू ही तू है सनम, देखता हूँ जहाँ. नींद आती नहीं, याद जाती नहीं, नींद आती नहीं, याद जाती नहीं, बिन तेरे अब जिया जाए ना. मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ.
जब कहीं भी आहट हुई, यूं लगा के तू आ गया. खुशबू के झोंके की तरह मेरी सांसें महका गया. एक वो दौर था, हम सदा पास थे. एक वो दौर था, हम सदा पास थे, अब तो है फासले दरमियाँ. मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ.
या गीताबरोबर आपण पहिल्या भागाला पूर्णविराम देऊन पुढील भागाकडे वळूया. धन्यवाद.